मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये pratima प्रतापला राखी बांधते तेव्हा घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. प्रत्येकाच्या डोळ्यात आता आनंदाश्रू असतात. पण प्रतिमाने वीस वर्षानंतर आता प्रतापला राखी बांधलेली असते. सर्वजण हसतच एकमेकांकडे पाहत असतात आणि प्रत्येकाच्या डोळ्यात त्याचबरोबर आनंदाश्रूही असतात. आता प्रतिमाने बांधलेल्या राखीकडे प्रताप हा पाहतच राहतो. तेव्हा pratima आणि प्रताप एकमेकांकडे खूप वेळ पाहत राहतात. मग आता प्रियाचा यामुळे खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर pratima आता तेथून जाऊ लागते तेव्हा प्रताप तिला म्हणतो, pratima मला माहिती आहे की तू मला गोडाचा घास भरवणार नाही, पण तू माझ्या हातात तर ठेवू शकते ना. हा सर्वजण आता प्रतिमाकडे पाहतच राहतात. पण pratima आता प्रतापच्या हातात मिठाई देते की नाही हाच प्रश्न सर्वांना पडलेला असतो. मग आता ती लगेच मागे येते आणि मिठाई घेऊन प्रतापच्या हातात ठेवते तेव्हा सर्वांना अजूनच आनंद होतो. आता ती सुद्धा अतिशय भावूक झालेली असते आणि रडत असते. मग त्यानंतर ती जाऊ लागते तेव्हा प्रताप म्हणतो, थांब pratima. तेव्हा प्रताप आता राखीकडे पाहत प्रतिमाला म्हणतो की कसं आहे ना, या आधीसुद्धा मी तुला तुझं रक्षण करण्याचं वचन दिलं होतं, परंतु मी तुझं रक्षण नाही करू शकलो. वीस बावीस वर्ष होत आले, आपली भेटच घडली नाही, मी तुला वाचवू शकलो नाही आणि तुझा हा भाऊ जिवंत असताना सुद्धा तुला वीस बावीस वर्ष आमच्यापासून असं लांब राहावं लागलं, भटकावं लागलं. आज या राखीच्या साक्षीने मी तुझी माफी मागतो pratima, असं म्हणून तो रडतो. हा मला माफ कर pratima, माफ कर असं म्हणून र-, प्रताप हा खूप रडत असतो आणि तिच्या पाया पडणार असतो. तर आता ती लगेच तेथून निघून जाते. तेव्हा सर्वांना अजूनच वाईट वाटतं. घरातील प्रत्येकजण आता रडत असतात, कारण प्रताप खूप दिवसांनंतर म्हणजे वर्षानंतर भावूक झालेला असतो. प्रतिमाची आपण मदत करू शकलो नाही याचं दुःख त्याच्या चेहऱ्यावर असतं. नंतर sayali आता जाणाऱ्या प्रतिमाला म्हणते, थांबा pratima आत्या, परंतु pratima आता थांबत नाही. मग आता प्रताप हा प्रतिमाकडे पाहतच राहतो. आता प्रताप बरोबर घरातील प्रत्येक जण रडत असतो. मग आता काय रे हे प्रताप असं पूर्णाजी त्याला विचारतात. मग आता र-, प्रताप काहीच बोलत नाही. तेव्हा पुढे आता कल्पना येते आणि म्हणते, सणाच्या दिवशी असं डोळ्यात पाणी आणू नका ना प्लीज हो, असं म्हणून ती त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर sayali आता पुढे जाते आणि घरातील सर्वांनाच म्हणते, मी जेव्हा pratima आत्याला सांगितलं ना की तुम्हाला बाबांना राखी बांधायची आहे तेव्हा त्यांनी नकार दिलाच नाही, पण छान तयार होऊन सुद्धा आल्या. त्यांच्या मनात आपली ओळख निर्माण झाली नाही म्हणून काय होतंय अहो, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल जो वि-, जो विश्वास आता निर्माण होतोय ते काही कमी आहे का आपल्यासाठी? तेव्हा प्रताप म्हणतो, खूप आहे बाळा, खूप आहे असं म्हणून तो उठतो आणि म्हणतो, sayali माझ्या या मनगटावर जी राखी दिसतीये ना ती फक्त तुझ्यामुळे आहे. Thank you thank you बाळा असं म्हणून प्रताप सारखे सारखे तिचे आभार मानत असतो. तर आता सर्वांना सायलीबद्दल खूप अभिमान वाटत असतो, कारण प्रत्येक गोष्ट ती एवढ्या समजुतीने करत असते, घरातील सर्वांना खुश ठेवत असते. त्यानंतर पूर्णाजी या पुढे येतात आणि म्हणतात sayali. sayali जरा घाबरते. घरातील सर्वजण त्या दोघींजवळ येतात. नक्की पूर्णाजी असं का म्हणतीये सर्वांना प्रश्न पडलेला असतो. त्यावेळी सायलीला आता त्या सारख्याच म्हणतात, अगं हात पुढे कर. मग आता sayali हात पुढे करते तेव्हा पूर्णाजी आता लगेच एक राखी घेतात आणि तिच्या हातात बांधत म्हणतात, घराचं खऱ्या अर्थाने तू रक्षण केलं आहेस sayali. आणि खंबीर भाऊ तोच असतो जो आपल्या बहिणीच्या डोळ्यात कधीही पाणी येऊ देत नाही, तिचं मन जपतो आणि कायमच तिच्या आनंदाचा विचार करतो. आणि हे सगळं आपल्या घरासाठी करणारी फक्त तू आणि तू आहेस असं म्हणून त्या आता सायलीला राखी बांधत असतात. तर आता सायलीच्या डोळ्यात पाणी येतं की पूर्णाजी माझ्यासाठी खूप काही करतायत आणि मला खूप मोठा मानसन्मान देत आहेत, हा विचार आता ती करत असते. तर बाकी घरातील सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. आता आपल्या घरातर्फे मी ही राखी तुला बांधतीये असं म्हणून त्या सायलीला खुश करतात आणि खूप मोठा असा मान देतात. त्यामुळे सायलीला खूपच आनंद होतो. तर आता sayali पूर्णाजींना अगदी प्रेमाने घट्ट मिठी मारते. तर सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो. सर्वजण कौतुकाने सायलीकडे पाहत असतात. अर्जुनला तर खूप आनंद होतो. मग आता Priya जळफळाट करत तिच्याकडे रागात पाहत असते, परंतु आता अर्जुनने तिच्याकडे पाहिल्यावर ती आपली गप्प राहते. तेव्हा कल्पना म्हणते, पूर्णाई आज तुमच्यामुळे आपल्या मनातील सर्वांच्या भावना सायलीपर्यंत पोहोचल्या आहेत. आता कल्पनाने देखील तिचं कौतुक केलेलं असतं. मग आता शब्दांपेक्षा कृती महत्त्वाची ठरते ना, ते हे असं असं रविराज एवढ्या सर्वांनीच प्रेमाचा वर्षाव केल्यानंतर सायलीच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात, कारण ती आता जिंकलेली असते. तिने सर्वांना आपल्या चतुराईने जिंकून घेतलेलं असतं. त्यावेळी आता ती म्हणते, पूर्णा आजी मी तुम्हाला नमस्कार करते. मग आता असं म्हणून ती त्यांच्या पाया पडते, आशीर्वाद घेते. तर आता पूर्णाजी या आयुष्यमान भव असा सायलीला आशीर्वाद देतात. मग आता पूर्णाजी ही राखी मी तुमचा आशीर्वाद म्हणून स्वीकारतीये असं sayali म्हणते, कारण ही राखी म्हणजे खूप मोठा मान आहे पूर्णाजी माझ्यासाठी आणि त्याहूनही मोठी जबाबदारी आहे. पण मी आज तुम्हा सर्वांना एक वचन देते, या घरात असेपर्यंत मी तुम्हा सर्वांना सुखात आणि आनंदी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करत राहीन असं म्हणून sayali सर्वांना तसं वचन देते. परंतु आता सर्वजण तिच्या बोलण्याचं विचार करत असतात. असेन म्हणजे इथून पुढे ती राहणार नाही का? काहीसा विचार सर्वांच्या डोक्यात येत असतो तर अर्जुनला धक्का बसतो की sayali असं का बोलतीये. तेव्हा घरातील सर्वजण आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात, कारण sayali अशी का म्हणाली याचाच विचार करत असतात. त्यावेळी अर्जुन सायलीला आता लगेच इशारा करतो. मग आता सायलीच्या लक्षात अजूनही येत नाही. मग आता अश्विन म्हणतो, मी या घरात असेपर्यंत म्हणजे वहिनी तुला नक्की काय म्हणायचंय? तेव्हा कल्पना आता आश्चर्याने विचारते, काळजीने विचारते, म्हणजे sayali तू आता कुठे जाणार आहेस सांग ना अगं. अर्जुन तिला इशाऱ्यानेच काहीतरी खुणावत असतो, परंतु सायलीला समजत नाही. तेव्हा आता sayali म्हणते, म्हणजे मला असं म्हणायचं होतं मी आयुष्यभर तुम्हा सर्वांची काळजी घेईन. तेव्हा कुठे सर्वांच्या जीवात जीव येतो तर अर्जुन देखील रिलॅक्स होतो. पुढे आता sayali सर्वांनाच म्हणते, म्हणजे आयुष्यभर मी तुम्हा सर्वांना अगदी सुखात आणि आनंदात ठेवेन. तेव्हा सर्वांच्या चेहऱ्यावर एक छान अशी स्माईल येते. मग पुढे सर्वांना विश्वासानेच ती सांगते, तुम्हा सर्वांना सोडून मी कुठेही कधीही जाणार नाही. तेव्हा अर्जुनच्या आता जीवात जीव येतो. तेव्हा प्रताप म्हणतो, sayali एक गोष्ट सांगू का? अगं तू कुठे जायचं ठरवलं ना तरीही तुला कोणी कुठेही जाऊ देणार नाहीये, कारण आम्ही तुला थोडं कुठे बाहेर जाऊ देऊ असं तुला वाटतं का? पण हे कधीही शक्य नाही. तेव्हा पूर्णाजी कौतुकाने सायलीकडे पाहत हो असं म्हणतात. मग पुढे आता प्रताप म्हणतो, अर्जुनची जर काही तक्रार असेल ना तर काही असेल मला सांग, आता मी त्याचे चांगलेच कान पिळतो. असं म्हणून प्रताप जरा सिरियसपणेच अर्जुनला म्हणतो, ए अर्जुन, माझ्या लेकीला जर त्रास दिला ना तर मी तुला घराबाहेर काढेन. असं म्हणून सर्वजण त्याच्यावर हसतात. तेव्हा आता सायलीला अगदी भावूक झाल्यासारखं होतं, कारण तिला आता हा मोठा धक्काच बसलेला असतो, कारण प्रतापने तिला आता लेकीचा मान दिलेला असतो. sayali प्रतापकडे पाहतच राहते. तर अस्मिताचा मात्र जळफळाट होतो की आता सायलीला लगेच बाबांनी लेक मानलं. त्यानंतर अस्मिताला आता रागच आलेला असतो, म्हणून ती विचारते, डॅड अहो ती आता तुमची मुलगी झाली का? हा प्रताप म्हणतो की कसं आहे ना अस्मिता, अगं रक्ताच्या नात्यापेक्षा मनाची नाती खूप घट्ट असतात. सायलीला म्हणतो, तू जेव्हा अर्जुन बरोबर या घरात आली होती तेव्हा मी तुझ्याबरोबर कसाही वागलो असेन, पण आत्ता या घडीला तरी मी तुला माझी मुलगीच मानतोय sayali. तेव्हा अस्मिता आणि प्रियाचा मात्र जळफळाट होत असतो, तर सायलीला खूप आनंद होतो. तर मनातल्या मनात Priya विचार करते, ही घराचा भाऊ आहे, मुलगी आहे की सून आहे, लक्ष्मी आहे हे ठरवा अगोदर. आता फक्त देव्हाऱ्यात नेऊन बसवायचं बाकी आहे हिला, कारण एकही फासा माझ्या बाजूने पडत नाहीये. असं म्हणून Priya आता रागातच सायलीकडे पाहत असते आणि तिला स्वतःचा देखील राग आलेला असतो. आता सायलीचं भरभरून कौतुक केल्यामुळे sayali प्रतापचा आशीर्वाद घेते. हा तो सुद्धा तिला आता आयुष्यमान भव असा आशीर्वाद देतो. तेव्हा तुझ्या ह्या आनंदाचा झरा म्हातारपणात सुद्धा आमच्यासोबत असू देत, प्रताप तिला म्हणतो. तेव्हा सर्वजण हसू लागतात. पुढे अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, ही इच्छा मी नक्कीच पूर्ण करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा अश्विन गंमत करत म्हणतो, डॅड अहो तुम्ही हा आशीर्वाद वहिनीला देताय की तुम्ही स्वतःला? मग आता सर्वजण पुन्हा हसू लाग. घरातील वातावरण सायलीमुळे का होईना अगदी प्रसन्न झालेलं असतं. घरात आनंद सगळीकडे पसरलेला असतो. त्यानंतर sayali म्हणते, बाबा तुम्ही pratima आत्यांची भेटवस्तू जशी लपवायचात ना तशी याही वेळी लपवली असती ना तर खरंच खूप बरं झालं असतं. तेव्हा प्रताप आता म्हणतो, खरं सांगू का sayali, अगं मला आशा होतीच pratima बाहेर येईल आणि मला राखी बांधेल, मग मी एक गिफ्ट तिच्या रूममध्ये लपून ठेवलं आहे. तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा आता पूर्णाजी विचारतात, अरे पण तिला कसं समजेल प्रताप की तू गिफ्ट लपवून ठेवलं आहे आणि तिच्यासाठी गिफ्ट घेऊन आला आहे म्हणून. मग आता प्रताप म्हणतो, त्याची गरजच नाही पूर्णाई, कारण मी ते गिफ्ट प्रतिमाला सहज सापडेल, सहज दिसेल अशाच ठिकाणी ठेवलं आहे. अश्विन, अस्मिता आणि अर्जुन हे तिघेही म्हणू लागतात, डॅड pratima आत्याला काय गिफ्ट दिलं आम्हाला सांगा ना. मग आता प्रताप सांगतच नाही, तो म्हणतो की नाही मी नाही सांगणार. मग आता सर्वजण अजूनच फोर्स करू लागतात की सांगा ना प्लीज. मग आता प्रताप सगळ्यांकडे पाहतो. इकडे pratima ही रूममध्ये आलेली असते. आता प्रतापला राखी बांधल्याचे सर्व क्षण आठवत असतात. आता प्रतापने दिलेलं ते गिफ्ट उशीखाली असतं. आता बरोबर प्रतिमाचं लक्ष तेथे जातं. मग आता ती उशी काढते आणि त्या गिफ्टकडे पाहतच राहते. जुन्या फोटोंचं कोलाज आता त्याने तिला गिफ्ट दिलेलं असतं. तेव्हा ते जुने फोटोज पाहून आता प्रतिमाला प्रचंड धक्काच बसतो. त्यावेळी ती आता इकडे तिकडे पाहू लागते आणि ते फोटोसुद्धा अगदी निरखून निरखून पाहत असते. तर आता ती काहीतरी आठवण्याचा प्रयत्न देखील करत असते. तिकडे घरातील सर्वांना आनंद झालेला असतो, कारण प्रतापने तिच्यासाठी काय गिफ्ट दिलं हे आता हे सर्वांना सांगितलेलं असतं. मग आता जुन्या फोटोंचं हे जे काही कोलाज आहे ना, बरं झालं तुम्ही ते प्रतिमाला गिफ्ट केलं असं आता कल्पना म्हणते. हा sayali म्हणते, बाबा अहो तुम्ही pratima आत्यांना असं गिफ्ट दिलं आहे ना की ज्यामुळे तुमचं आणि pratima आत्याचं नातं अगदी घट्ट होईल. मग आता अस्मिता म्हणते, ते नातं घट्ट होण्यासाठी ते गिफ्ट आहे तरी कुठे? पूर्णाजी देखील म्हणतात, हे फोटोज पाहून प्रतिमाला थोडी जरी ओळख पटली ना की तू तिचा भाऊ आहेस म्हणून, तरी आपल्यासाठी खूप आहे. मग प्रताप म्हणतो, हो नक्कीच पटेल पूर्णाई, तू काळजी करू नको, कारण मी प्रत्येक रक्षाबंधन आहे ना त्याचे फोटोज त्या फ्रेममध्ये लावले आहेत. आता तिच्या माणसांची तिलाच ओळख पटवून देण्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न केला आहे, बाकी काही नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मम्मा तू मला का नाही सांगितलं ग की तुझा नवरा एवढा स्मार्ट आहे म्हणून? तेव्हा आता ती एक चापट त्याला ओढते आणि म्हणते, अर्जुन तू यांना असं बोलतोस? तेव्हा सर्वजण हसू लागतात. तेव्हा प्रताप म्हणतो, अर्जुन अरे तुझ्या बायकोची हुशारी ना गेल्या वर्षभर मी पाहतोय, कारण तिची मेहनत, तिची जिद्द खूप काही मला शिकवून गेली आहे. त्यामुळे आता मी ठरवलंय की माझ्या प्रतिमाला गिफ्ट द्यायचं आहे तर ते विचार करूनच द्यायला हवं, आणि तिच्याकडून एवढंही जरी शिकलो नाही ना मग एवढी हुशार सून असून तरी काय फायदा. तेव्हा सर्वजण प्रतापवर हसतात. तेव्हा sayali म्हणते, तुम्ही उगीच हरभऱ्याच्या झाडावर चढवताय हा बाबा. आता घरात आनंदाचं वातावरण असतं ते पाहून सगळ्यांनाच अगदी छान वाटतं. त्यानंतर रात्री आता sayali बेडवर बसलेली असते, तेव्हा आता पूर्णाजीने जी तिला राखी बांधलेली असते त्या राखीकडे ती सतत पाहत असते आणि मनातल्या मनात तिला आठवत असतं pratima आत्याने कशाप्रकारे प्रतापला राखी बांधली. तिला आता पुढे आठवत असतं की घरातील सर्वजण आज pratima आत्या बाहेर आल्या, बाबांना राखी बांधली, त्यामुळे सर्वजण किती खुश होते. असाच आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर कायम असू देत हे तिला वाटतं. मग आता तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो आणि काय झालं मिसेस sayali असं विचारतो. तेव्हा sayali म्हणते, आज जे जे घडलं ना ते आठवतीये, कारण पूर्णाजी मला त्यांची नात मानतायत आणि बाबा म्हणाले की मी तर त्यांच्या मुलीसारखी आहे. अहो सर, मला जेव्हापासून आठवतंय ना तेव्हापासून मला जी जी नाती नव्हती ना ती तुमच्या घरामुळे मिळाली आहेत. तेव्हा अर्जुन हसतच म्हणतो, माझ्यामुळे, माझ्या घराने? अहो हे तुमचंसुद्धा घर आहे मिसेस sayali, असं म्हणून आता तो तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा sayali देखील त्याच्याकडे पाहते. मग आता तो जरा गडबडतो आणि म्हणतो, I mean आत्ता तरी ते तुमचंच घर आहे ना? तेव्हा sayali हो असं म्हणते. मग पुढे आता ती म्हणते की सर, मला असं नेहमी वाटायचं, मला माझं असं हक्काचं स्वतःचं कुटुंब असावं आणि ते मला मिळालंय, परंतु ते अशा परिस्थितीत मिळालं आहे ना, आता मला त्याचीच भीती वाटतीये. अहो इतकं प्रेम मिळण्याची माझी योग्यता आहे का सर? अहो इतक्या मोठ्या माणसांची फसवणूक मी कशी करू शकते? गोष्टीचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Priya आता प्रतिमाच्या रूमकडे जाते आणि तेथे गेल्यानंतर तिला जबरदस्ती करू लागते. अगं हे लॉकेट आठव, ॲक्सिडेंटच्या दिवशी मी हेच लॉकेट घातलं होतं, तुला कसं आठवत नाही? तेव्हा pratima आता प्रचंड घाबरते. ती तेथून चाललेली असते, परंतु आता Priya तिला तेथेच धरून ठेवते. तिचे हात आता घट्ट पकडून ठेवते आणि आठव आठव असं जोराजोरात ओरडत असते. त्याचवेळी sayali तेथे जाते. खूप वेळ तिचा तो प्रकार पाहते आणि तेथे गेल्यानंतर प्रतिमाची तिच्यापासून सुटका करत सनासन तिच्या चार पाच कानाखाली ओढते आणि तिला चांगलीच जन्माची अद्दल घडवते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.